आपण ज्यावेळेस चर्चा करतो फाउंडेशन कोर्सची, पण अ, बऱ्याच वेळेला असं पण आपल्याला बघायला मिळतं की याच्यामध्ये पालक खूप पॉझिटिव्ह असतात की अ, पुढे समजा अ, ते पाचवी सहावी पासूनच विचार करायला लागतात की नाही नाही मुलाला जेईच केलं पाहिजे, नीटच केलं पाहिजे किंवा जेई जर करायचंय तर मग आता पाचवीपासूनच अ, काही ठिकाणी ते बऱ्यापैकी सुरू झालेलं आहेत फाउंडेशन कोर्स.
हं.
तर याचं काय नेमकं तुम्हाला वाटतंय?
नाही, सध्या आता समाजामध्ये महामंत्र एकच आहे ना, FOMO, <laughs> fear of missing out. तर त्यामुळे प्रत्येकाला असं वाटतं की आपण हे नाही केलं तर मग आपण आपला मुलगा मागे राहील.
बरोबर आहे.
तर यामुळे मग बऱ्याच गोष्टी होतात. तर माझं सगळ्या पालकांना आणि विद्यार्थ्यांना हेच म्हणणं आहे की बघा, बेसिकली क्रिटिकल परीक्षा सगळ्या बारावी नंतर आहेत.
बरोबर.
जे करिअर डिसाइडिंग एक्झाम सगळ्या बारावी नंतर, ह्या सगळ्या प्रवेश परीक्षा करिअर डिसाइडिंग एक्झाम्स.
बरं आहे ना.
त्याच्या आधीच्या ह्या सगळ्या स्पर्धा परीक्षा ज्या आहेत हे अकॅडमिक ओरिएंटेड एक्झाम्स आहेत. ह्याच्याने तुमचं कुठलं करिअर ना घडतं ना बिघडतं. त्यामुळे तुम्ही कुठली ऑलिम्पियाड एक्झाम क्लिअर केली किंवा नाही क्लिअर केली त्याच्याने काही तुमचं कुठलं क- तुम्हाला कुठल्या कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळेल नाही मिळेल असं नाही होत नाही. किंवा तुम्ही भूमिबाबाची परीक्षा क्लिअर केली नाही केली त्याच्याने तसं काय तुमच्या करिअरवरती काही इम्पॅक्ट होत नाही. पण ह्या सगळ्या परीक्षा का द्याव्या आठवी नववी दहावीला, जेणेकरून तुमचा अभ्यास किती झालेला आहे ह्याचं एक तुमचं साधारणपणे एक परीक्षण होऊन जातं. तुम्हाला स्वतःला कळतं की आपण कुठे आहोत नॉलेजमध्ये. तर त्यामुळे स्वतःचं नॉलेज टेस्ट करण्यासाठी या परीक्षा देण्यामध्ये खरं अर्थ आहे.
बरोबर.
मग तुम्हा तुम्हाला जर काही मेडल मिळालं नाही मिळालं, तुम्हाला प्राईज मिळालं नाही मिळालं, हे सगळं सेकंडरी आहे. पार्टिसिपेशन महत्वाचं आहे या आठवी नववी दहावीच्या लेवलला.
बरोबर.
त्यामुळे माझं असं म्हणणं आहे की आठवीपासून जरी सुरू केलं किंवा जर तुम्हाला ही गोष्ट माहीत नव्हती आधी आणि नाईन्थला सुरू केलं किंवा टेन्थला सुरू केलं, हा फायदाच आहे. पण अकरावी बारावीचे दोन वर्ष द्यावेच लागतात.
बरोबर.
त्याच्या आधी तुम्ही जर थोडंसं काहीतरी यापैकी काही जर कोचिंग घेतलं असेल तर तुमचा हे अकरावी बारावीचा प्रवास सोपा होऊन जातो, सोयीस्कर होऊन जातो.
सोयीस्कर, थोडासा सोपा,
आणि तुम्ही विचार करा, जर मुलाने आठवीपासून अभ्यास केला आणि त्याला फाउंडेशन कोर्स केला, त्याच्याने त्याला या स्पर्धा परीक्षामध्ये यश मिळालं, त्याचा कॉन्फिडन्स किती वाढतो, कॉन्फिडन्स वाढतो.
कॉन्फिडन्स, बरोबर.
आणि मग असा मुलगा मग पुढे मग हायर रँकसाठी पुढे वळतो. त्यामुळे मग आम्ही असं सजेस्ट करतो की तुम्ही आठवी नववीपासून सुरू करायला पाहिजे. आता पाचवी सहावी सातवीपासून पण प्री फाउंडेशन कोर्सेस असतात, आम्ही पण ते ऑफर करतो, पण तिथे मात्र प्युअर इंटरेस्ट डेव्हलपमेंट आहे. हँड्स ऑन प्रोजेक्ट्स आहेत, काय रोबो रोबोटिक्सचा वर्कशॉप असेल किंवा काही थोडंसं इलेक्ट्रॉनिक सर्किट्सवरती काम करणं, थोडं हँड्स ऑन गोष्टी करणं, जेणेकरून त्यांना टेक्नॉलॉजी कसं चालते काय असते ते त्यांना बेसिकली तिथे पाचवी सहावी सातवीला जास्त शिकवलं जातं. आणि थोडे logical ability, puzzle solving, thinking कसं डेव्हलप करायचं वगैरे हे हलगत शिकवलं जातं. पण that is a very light course, आठवड्यातून तीन चार तास फक्त.
हो.
पण आठवीपासनं हे खरं फाउंडेशन कोर्स सुरू.
फाउंडेशन कोर्स सुरू होतात. अ, दुसरं जे आहे सर की आता बऱ्याच अ, पालकांकडे आम्ही ज्यावेळेस बघतो किंवा मार्केटमध्ये आपण ज्यावेळेस अ, हे करतो त्यावेळेस असं एक होतं की अ, एखादा विद्यार्थी समजा आता आठवीपासून एखाद्याने फाउंडेशन कोर्स केलाय, आपल्याकडे जॉईन केलाय किंवा त्यांनी जॉईन केल्याच्या नंतर परत पालक काय करतात की बाबा ऑनलाईनला कुठेतरी युट्यूबला हा एक कोर्स आहे तो पण लाव, ऑनलाईनला कुठेतरी हा एक दुसरा क्लास दिसतोय मग त्याचं पण फाउंडेशन घे. पण ते आठवीपासूनच किंवा त्याच्या आधीपासून या विद्यार्थ्यांना थोडंसं युट्यूबसाठी किंवा ऑनलाईनच्या माध्यमातून शिकणं याच्याकडे कसं तुम्ही बघता?
<laughs> आता कसं आहे की म्हणजे याबद्दल गेले दहा वर्षापासनं सगळ्या जनमत बदलत चाललेलं आहे. त्यामुळे आजच्या तारखेला मी असं म्हणेन की तुम्ही जर ऑनलाईन एज्युकेशन जरी घेतलं तरी हरकत नाही आहे. तुम्ही यूट्यूबने घ्या की अजून कुठल्या प्लॅटफॉर्मवरून तुम्हाला मिळत असेल ऑनलाईनच्या तरी घ्या. कुठल्याही येन केन प्रकारेण मुलांनी शिकायला पाहिजे, पण त्याचा बडीमार नाही करायला बडीमार नाही करायला पाहिजे.
बरोबर आहे. नाही पण जो काय भडीमार होतो, हा तेच त्याच्यावरती आपल्याला भडीमार होतो.
आज आज जर तो कुठल्या एका क्लासला जात असेल, आठवड्यातून दहा तास देत असेल, शाळेचा त्याचा अभ्यास आहेच ना, शाळेचा अभ्यास आहे, त्याचे बाकीचे काही हॉबीज, पॅशन, त्याचं काही रोज खेळणं बिळणं, मित्र मैत्रिणी असतील, त्याखेरीज तो हे दहा तास देतोय, बस झालं ना.
बरोबर. बरोबर.
अजून त्याच्या पलीकडे अजून परत काय ऑनलाईन द्यायची वगैरे काही गरज नाही.
बरोबर.
म्हणजे आणि हाच हे आमचेच पण सगळे प्रोग्राम जे असतात ते ऑनलाईन पण अवेलेबल असतात.
ओके.
जे तुम्ही ऑफलाईन पण आहेत, ऑनलाईन पण आहेत, दोन्ही ऑप्शन्स आहेत, हायब्रिड ऑप्शन्स पण आहेत, सगळे असतात, ते सगळे फ्लेक्सी ऑप्शन्स असतात.
बरोबर आहे.
पण आता तुम्ही आज सपोज आता आमचा क्लास केला, मग परत त्याच्यावर अजूनही कुठला तरी क्लास करणार, हे चुकीचं आहे. म्हणजे किंवा दुसरा कुठला तरी क्लास केला, मग अजून दुसरा तिसरा करत राहिला, मग नुसतं म्हणजे हा शेवटी परत तो फोमो वर्क करतोय, फिअर ऑफ मिसिंग आउट, इथे काहीतरी मिळत असेल मग आपण तिथे पण करूया, हे पण करूया.
बरोबर.
कारण काय होणार तुम्हाला सांगतो, ठीक आहे, मुलगा आठवी नववी दहावीमध्ये दोन तीन क्लासेसमधून पण शिकून त्याला काहीतरी त्याची प्रगती दाखवेल, पण पण तो जेव्हा अकरावीत येईल ना तेव्हा तो पूर्ण थकलेला असेल. खरं अकरावीत त्याची एनर्जी सर्वात हाय पाहिजे, तेव्हा अकरावीत थकलेला, किंवा तो बारावीत जे जोपर्यंत जातो तोपर्यंत पूर्ण बर्नआउट होतो की आता मला खूप झालं, गेले चार वर्षांनुसार अभ्यासच करतोय, मग काय करायचं नाही.
बरोबर.
त्याच्यासाठी मला एक गोष्ट सांगायची आहे पेरेंट्सना, आणि ही जी फार गोष्ट लोकांना माहीत नाही.